पहा, आपण वर्गामध्ये कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या करायच्या नाही हे आपण नेहमी सूचनेच्या माध्यमातून ऐकत असतो. मग त्या मित्राकडून, शिक्षकांकडून, घरी आई वडिलांकडून, काय हे करा, हे करू नका, ऐकतो की नाही? तर त्या सूचना आपण अ, इंग्रजीमध्ये काही वाचूयात, त्या तुम्ही वाचणार आहात आणि अर्थही सांगणार आहात. छान, मोठ्यानं वाचायचे. Don't tease, वाकुल्या दाखवू नका. छान. मागे जा समीक्षा. हम्म? भांडण करू नका. नखे खाऊ नका. म्हणजे हे करायचं नाही. पहा, हे ज्या स्ट्रिप्स वाचल्या यावरील गोष्टी आपण करायच्या की करायच्या नाही? म्हणजे या कशा सवयी असणार आहेत? वाईट सवयी आहेत. हे आपल्या नजरेसमोरच पाहिजे. या कशा सवयी आहेत? वाईट सवय. आता मी याच्या वेगवेगळ्या स्ट्रिप्स करणार आहे, जेणेकरून आपल्याला आता त्याच्या जोड्या पण लावता आल्या पाहिजे. बरोबर आहे?
हो.
Don't push, don't bite, don't bite your nails. आता don't push, पहा जोडी लावून दिली. बरोबर आहे चित्र? म्हणजे काय? ढकलू नका. पहा, हे वाचा. अर्थ यामधील चित्र आपण शोधलंय ते आहे हे. पक्क लक्षात ठेवायचं. काय म्हणजे काय? वाकुल्या दाखवू नका. Don't tease. पहा किती महत्वाच्या गोष्टी आहेत या स्ट्रिप्स मधून. पहा, वाचा मोठ्यानं. Don't fight म्हणजे भांडण करू नका. छान. चला वाचा आधी. Don't pick your nose. अर्थ पहा, त्याचं चित्र आहे या पद्धतीनं. पक्क लक्षात ठेवायचं. बघा, बऱ्याच जणांना घाण सवय असते का छान आहे ही? हा, सांगा, वाचा परत सांगा. ह्या चांगल्या सवयी आहेत का सगळ्या? आता फक्त आपण हे करायचं नाही म्हणून जोरात वाचायचे. हे करायचे आहे का सगळं? हे कसं ठरवायचं आता? पक्क लक्षात ठेवायचं की don't tease, don't pick your nose, don't push, don't fight,
Don't bite.
don't bite your nails,
Don't tease.
don't tease. हा, हे करायचंय का?
नाही.
या स्ट्रिप्स मधून आपल्याला काय शिकायला मिळालं?
वाईट.
वाईट सवयी. या सगळ्या कशा सवयी आहेत? वाईट सवयी means bad habits. Bad habits. त्यासाठी या पक्क्या लक्षात ठेवायच्या आणि बिलकुल असल्या तरीही मोडून टाकायच्या. यानंतर या स्ट्रिप्सवरील सवयी आपल्या अंगवळणी पडल्या पाहिजेत की नकोयत?
नको.
हा, आपल्या अंगात असलेल्या या सवयी आपण आता त्या बाहेर काढून टाकून द्यायच्या आहेत. छान शाबासकीच्या तीन टाळ्या तुमच्यासाठी. Thank you.